या देशाविषयी गर्व असणाऱ्या माणसाला आपलं मत जाणार आहे. धैर्यशील दादांना मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत. ज्या दिवशी narendramodi शपथ घ्यायला उभा राहतील त्या दिवशी आपल्याला वाटलं पाहिजे मीही एक मत दिलं होतं म्हणून आज मोदी साहेब तिथे शपथ घेत आहेत. ही भावना घराघरात तयार झाली पाहिजे. आणि मी जाता जाता सांगतो, तुम्ही वाळव्याची चिंता करू नका, शिराळ्याची चिंता करू नका. ती म्हणते ती वाळव्यात लय बिघडलंय, काय नाही, आम्ही बरोबर बांबू लावलाय, काही बिघडत नाही, तुम्ही काय चिंता करू नका. शिराळ्यात बिघडलंय, अजिबात चिंता करू नका, आम्ही काय गोट्या खेळतोया, चिंता अजिबात करू नका, अजिबात तिकडची चिंता करू नका. या निवडणुकीमध्ये तुम्हाला वाळवा आणि शिराळा आघाडीवर असलेला दिसेल, आघाडीवर. तुम्ही फक्त इथं कामाला लागा, तिकडं आम्ही दणकून कामाला लागलोया. अरे कोण बी गडी येऊन दे, कारण आम्हाला माहित आहे हा देश कुणाच्या हातात द्याचा. हा देश खऱ्या अर्थानं फक्त नरेंद्र मोदींच्याच हातात सुरक्षित राहू शकतो, बाकीच्या हातात सुरक्षित राहू शकत नाही. अगदी मी हे जे उमेदवार येत आहेत महाविकास आघाडीचे, त्यांचा नेता काय म्हणायचा, मंदिर वही बनेगा, तारीख नहीं बताएंगे. अरे narendramodi जन्माला आला आणि पंतप्रधान झाला म्हणूनच अयोध्यामध्ये रामाचं मंदिर उभा राहू शकलं. तुम्ही फक्त मुंबईमध्येच बसा आणि निवडणूक आली की एवढंच म्हणा, मुंबई गुजरातला जात्या, मुंबई गुजरातला जात्या. गुजरातला जात नाही कुठं नाही, तुम्ही गाजरं खावा, मुंबई महाराष्ट्राची आणि महाराष्ट्रालाच राहणार आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.